चला आता आम्ही शेतामध्ये चाललोय देणं द्यायला, देना द्यायला. तर आमच्या सोबत आहेत आता वामन तात्या आहेत, आई आहे, पाठीमागून बाबू पण येतोय आणि काळू. तर माझ्या टायगरला घेतलं नाही, टायगर लय रडत बसलाय घरात, लय म्हणजे लय रडतोय. त्याला वाटलं मम्मी चालली, लय घाबरलाय तो. पण समीरला त्याच्या जोडीला ठेवलंय मी, म्हटलं तू त्याच्यासोबत राहा, कारण त्याला काय वाटतं. आणि त्याला आणलं असतं मी, आणलं असतं त्याला. पण कसं आहे, इथं बघा सगळी दाट अशी शेती आहे आणि हा तो आला की असं या गवतामध्ये शिरतो. उगाचच गावच्या साईडला कसं आहे माहिती आहे तुम्हाला, एखादं काय किडूक बिडूक साप म्हणा काय म्हणा असं असतं बसलेलं, आलं पटकन काय झालं डंसलं, भीती वाटते म्हणून मी आणलं नाही. ही बघा कोकणातील शेती. तर असं शेतामध्ये तो जाईल डायरेक्ट खाली, चिखल पण आहे, पाणी आहे, फुकट त्याच्या पाया बियाला पण काही लागावं नाही म्हणून मी आणलं नाही. तर नाही तर तुम्हाला वाटेल की ताई तुम्ही का नाही टायगरला घेऊन आलात, त्यासाठी नाही आणलं. आणि शिवाय काल पण तो भरपूर चाललाय म्हणून त्याला तसं त्याचा पाय दुखत नाही. मी रात्री त्याचे पाय चांगले शेकवले वगैरे आहेत, पण नको म्हणलं, रिक्स नको जास्त त्याला चालाय नको म्हणून मी नाही त्याला ठेवलं घरामध्येच. आता मी पटकन इथं आमचं फक्त 10-15 मिनिटाचं काम आहे, शेतापाशी गेल्यावरती ते तुम्हाला आता पुढं बघायलाच मिळेल. तर चला, दर वर्षाला द्यावं लागते,
वर्षातनं दोनदा,
वर्षातून दोनदा.
चैत्र पौर्णिमाला आणि ह्या पौर्णिमाला.
हां, ही बघा किती घनदाट जाळी आहे ना, रस्ता सुद्धा नाहीये, थोडा थोडा असा रस्ता आहे बांध.
करतेत ना मांड्या का
हो हो तात्या, चौकाश येते, चिकट आहे सगळी, शेवाळी आले ना. बरं झालं ना टायगरला नाही आणलं, मग शहाणपणा केला, बरं झालं.
नको घेऊ.
मग काळूला माहिती आहे इथले रस्ते, हा बघा. आणि या दोघांची झाली असती ना जुगलबंदी इथंच. मग इथं बांधायला बघा असे होल आहेत, हे बघा हे होल आहेत ना, हे बघा इकडं. हा मला चलचल करतोय. हे बघा हे होल, हे बघा हे असे छोटे छोटे होल जे दिसत आहेत ना, हे असे, तर त्या होलांमध्ये काय असतं माहितीये का, खेकड. जर पाऊस पडायला लागली की मग ते खेकडी बाहेर येतात. बरंच असं बांधांना आहे बघा, सगळीकडे अशा होल होल आणि या खेकडींनी होल करून ठेवलेले आहेत. बाबा किती लांब आहे हा अजून आई, जंगल काही संपत नाही.
संपत नाही.
हो ना, फुलं बघा किती मस्त आलीत केळीच्या झाडांना.
पावसाळी कसे आडे
चल केळीचं नाही ते.
मग कोणती आहेत? केळीची झाडासारखी पानं आहेत पण फुलं वेगळी आहेत त्याला, आणि ती एवढीच राहतात.
काय त्याला म्हणतात?
त्यापत्ती
चला आता आमचं शेत आलाय जवळ, आता बघूया. मी तर किती वर्षांनी आली असेल, जवळजवळ 35-36 वर्षांनी. लहान होती तेव्हा एकदा आलेली. इकडे ना सगळी नदी आहे ना, या साईडला पुढं नदी आहे आमची. मग कसं आहे, या इकडे कोणी यायला मागत नाही जास्त, आणि अडगळीमध्ये आहे ना.
देवा बघ, तुला धुते चांगली. हा आणले.
अगरबत्ती नाही का आणलीस? बाजूला कर जरा. थांब थांब, घाण काढ.
करवंदाचं पण झाड आहे तो, जाळी बघ.
जय जय रघुवीर समर्थ. काही असेल तो दूर बाजूला कर, सगळ्या गोष्टीला व्याज दे.
मित्रांनो, अशा पद्धतीने कोकणातील देणं देतात बरं का. तर प्रत्येकाच्या गावोगावी वेगवेगळी परंपरा असेल. तर आमच्या गावी अशी पद्धत होती आणि मी सुद्धा पहिल्यांदाच आली. म्हणजे तुम्हाला मगाशी सांगितलं की मी लहानपणी माझ्या वडिलांबरोबर आलेली एकदा फक्त, लहान होतो आम्ही, खूप लहान होतो तेव्हा. आणि आता आली एकदा आईबरोबर आलेली, तर आई बोलली चल देणं द्यायचं आहे, म्हटलं चल जाऊया. आणि त्याच निमित्ताने आपल्या सगळ्या फॅमिलीलासुद्धा दाखवता येईल की कशा पद्धतीने देतात देणं वगैरे. तर तुमच्या इथे कशा पद्धतीने देतात ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आता आम्ही हे बघा कोंबडा सोलायचं काम चालू आहे दादा बाबूचा. तर बाबू आता कसा कोंबडा सोलतोय बघा, गरम पाण्यामध्ये टाकलाय, कडकडीत पाणी बाबू.
हम्म.
आता ह्याच्यातून काय पिसा पटापट निघणार मग.
हम्म.
काढ बरं, निघायला लागली इथून काय.
ठीक आहे, आपल्या आपण नाही घ्यायचं.
अरे वा, बरं आहे मग, स्किन सकट सगळं कोंबडा मिळणार खायला.
तुला हे याच्यात टाकते
हम्म.
आणि मग हे करते.
हा आलं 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 तागू, हे बघ कोंबू, कोंबू बघ कोंबू, हे तागू, हे बघ कोंबी, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. गम पाणी आहे, गम पाणी आहे बाबू. हा ते ठेव इकडे, लागेल तोंड तुला लागल बाबू, नको इकडं हो चल. तर बाबू कोंबडा कसा सोलतोय बघूया. थांब बाबुडी, टायगर वास घेतोय. ए खाली जाऊ, बाहेर जाऊ नकोस, सगळं चिखल आहे. हे बघा गरम गरम कडकडीत पाणी. आमच्या इथे तर असेच घरगुती पद्धतीने कोंबडी सोलली जातात. म्हणजे कोंबडीची पिसं काढतात आणि मग नंतर त्याची कटिंग करतात. कटिंग कशी करतात ती बघूया सोलल्यानंतर. पाईप लावलाय, पाणी आलंय. दगडी काकू काय करते तू?
धान काटाल.
अरे मग नीट काढ. आणि आई इकडे ड्रम धुते वाटतं. ते बघा ड्रमात घुसून ड्रम धुवायचं काम चालू आहे. हा ग, कोणाला काय का तुला पाणी पाहिजे प्यायचं? ये बघ पाणी आहे तुझ्या, पाणी इथे ये. हे बघ, हे बघ इथे पाणी आहे, पी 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 गुडू.
काकू काय करते तू?
चालतंय.
काय दळते?
कन्ना.
काय काय बोलता त्याला?
हा?
याला काय बोलताय? काय काय
कन्ना मुंगाचा.
कलना मुंगाचा आहे बघा.
हा, मुंगाचा.
ही जी मुगाची डाळ आहे ना, मुगाच्या डाळीचा जो भुगा असतो ना, ते भाजले आईने मस्तपैकी खरपूस असं तव्यावरती आणि काकूला दिलंय.
हा हा तो. हम्म.
काकूला बोलली याचं पीठ दळ म्हणून, तर मला नेण्यासाठी.
हम्म.
तर मग याचं काय मुगाच्या डाळीच्या पिठाचे पोळे आहे ना, जसं आपण बेसनाचे पोळे कसे बनवतो तसे हे.
हम्म. हा, असं याचं बनवायचं.
हा हे बघा असे आता कापणार. सुरी नाही ना, या कोयतीनीच कापता.
हे घे.
इकडे इकडे
मांजर आले. तुला देऊ, तुला देऊ.
एवढं इकडे आहे रे. हा. नाही तर हाडूक आहे ना.
चिकनचं कालवण, कोंबडी वडे. तर आम्ही आता जेवायला बसतो. उशीर झालाय, 2 वाजत आलेत आणि आम्हाला निघायचंय मुंबईला. पोरगा पण माझा पाठीमागे बसला इथं, हा बघा माझ्या बाजूलाच बसलाय. कपडे मी घातलेत ना ड्रेस, त्याला समजलं आता जायचंय कुठेतरी. तर पटापट जेवून घेतोय. भात आहे, भात काय वाढून नाही घेतला, पहिले म्हटलं वडे आणि चिकनचा रस्सा खाऊन घेऊया फटाफट. आणि मग निघूया बाहेर, पाऊस पण चालू झालाय. चला या मंडळी जेवायला.
म्हणजे नशीब एक बार झालेले आहे.
हे बघा मस्त झणझणीत केलं आईने आज. आईला म्हटलं तिखट कर, आईचा मसाला तिखट नाहीये, मस्त झाले आता. गावठी कोंबडीचा रस्सा ऑसम, एकच नंबर. कांदा लिंबू काही गरजच नाहीये, गावच्या साईडला काही गरज नाही. गावच्या साईडला जे काही कसंही करा मस्तच होतं. आता मी जेवून घेते, तर बाबल्यालाही थोडासा देते. बाबल्या आता गाडीमध्ये उलटी करेल म्हणून चला चला. रक्षाबंधन उद्या आहे, पण मी आता चाललेली आहे, मग ह्यांना राखी कोण बांधेल म्हणून टायगर चक्का लागेल म्हणून मी आताच राखी बांधून घेते. गेल्या वर्षी पण मी याला अगोदरच बांधून गेलेली आहे ना,
हो.
आदल्या दिवशी गेली
आदल्या दिवशी. जाऊ दे, एक दिवसाचा तर फरक आहे, काही नाही होत.
आता उद्या लोक बांधतील आणि आता आलेली लोक बांधणार नाही.
आणि आता मुंबईला काय करतात? आहे ना रक्षाबंधन.
एक दिवसाचा तर फरक आहे, जाऊ दे काही नाही.
हा, उद्या बांधतील नाही.
चला, आमची रक्षाबंधन अशा पद्धतीने झालेली आहे.
बहिणीच्या.
मागच्या वर्षी पण अशीच होती. मागच्या वर्षी हा भाऊ नव्हता आणि या वर्षी दोघं पण आहेत. आणि काल मला कमेंटमध्ये विचारलेलं की ना ताई तुमची भाऊ कुठे आहेत, आई कुठे आहे, तुमचं कुटुंब कोण? तर माझे हे दोन भाऊ, हा मोठा भाऊ, त्याच्या मागं हा आणि त्याच्या मागची मी, आम्ही तिघच भाऊ बहिणी आणि तिघच आम्ही. आई माझी, माझे वडील नाही आहेत. वडिलांना माझे 13 वर्ष झाले जाऊन, तर नाही आहे. तर गावाला हे तिघच असतात. हा मुंबईला असतो पण हा गावाला आलेला असं. तर एवढंच आमचं कुटुंब आहे. इथं पिशव्या पण बांधलेल्या आहेत. हे बघा, आईने बराच असा वानवळा दिलाय मला. मागच्या वेळेस पण प्रत्येक वेळी आले की आईच्या वानवळ्याची काही हे नसते, कमीच नसते.
चला मुंबईला कोण कोण येतो?
हा
ए बाय, काय नाही ना.
आणि ही आमच्या आईची मेन शूटर आहे.
हा, या आईची फ्रेंड आहे, म्हणजे माझी काकी आहे, बाजू शेजारीच राहते, आमच्या
ही आमच्या आईची मेन शूटर,
चला कोण कोण येतो?
भावकीमधलीच आहे. ही दगडी काकू बोलतो आम्ही, तिचं नाव वेगळं आहे पण तिला दगडी काकू,
चला येतो ना मुंबईला?
सुवर्णा, सुवर्णा.
सुवर्णा काकू आहे. हा, तर दगडी काकू म्हणून तिला फेमस आहे ती असं.
मुंबईला जायचं.
ते आमच्या एक कुटुंबाची.
चालला तू?
हा, म्हणजे आमच्या भावकीमधलीच आहे, सतव्यांपैकीच आहे.
दगडी चाल मधली दगडी.
सोडून चालला?
<laughs> दगडी चाळीतली आहे म्हणतोय.
तो काय बोलेल
आणि हा बघा यांचं काय प्रेम चाललंय.
चालला हा.
शर्ट पॅन्ट बिंट घेतली काय?
हो घेतली.
अरे
चला.
तो बोलतोय राखी बांधता तुम्ही, मला नाही बांधली.
चालला तो,
काय मोबाईल घेतला का
चालला.
माणगावला सोडायला येतात.
तुझा मोबाईल?
हा
हे माणगावला एवढं सोडायला.
हा, थांब जरा, मग थांब ना जरा, थांब ना, सोडते ना. एवढी घाई चालली तुझी.
जा जरा घेऊन ये पट्टा त्याला.
आता हा पट्टा घेऊन ठीक आहे, तर पडल बघ, पडल तो. किती घाई त्याची, वरडत बसलाय बॅगा घेतले तर. त्याला वाटलं चालली सोडून. थांबा हा, 2 मिनिटं थांबा. आई येते, चाल. ते काचा उघड ना.
चले.
चल येते. हा हा, बाय बाय.
Bye bye.
वापस हे घे मम्मी, हे घे, मागं ठेव डब्बा याच्यात.
चल.
तू आणि देणार.
हा ठेवते. चल टायगर बाय कर.
चलो पंक्चर.
ए बाबू चल, बाय बाय.
जाय.
हा काकू चल.
जा रे.
हा हा
हा.
हा जा.
गेले, निघालो मुंबईला. हा, यांनी लय घाई केली मला, यांनी लय घाई केली या पोरांनी. अजिबात नाही. मागं गाडी येऊन उभी होती ना, ती पाठीमागे एक गाडी होती, रस्ता इथं बारका आहे ना म्हणून. चला मुंबईला आता बघूया पुढचा प्रवास आता काय काय होतंय. चला, पावसाची थोडीशी सुरुवात झालेली आहे, थोडा थोडा पाऊस रिमझिम चालू झालाय. गॅस पंपावर गाडी थांबवली आता. इथंच थांब, कुठं चालले नाही, नाही तर इथंच ठेवून जाईल तुला.
यायचं आहे ना? हा, मग थांब इथंच, थांब इथंच, थांब, मी इथंच आहे. गॅस भरायचा आहे बघ आपल्याला, गॅस भरायचा आहे. कुठं सोडून जाऊ देईना झालंय. गॅस भरायचं काम चालू आहे इथं पंपावरती. आता भरला आम्ही आणि आता डायरेक्ट नॉनस्टॉप आहे, कारण कुठं थांबणार नाही, जेवूनच निघालेलो त्यामुळे. तर बघू आता रस्त्यावरती ट्रॅफिक आहे का नाही. नसेल आज बहुतेक, शुक्रवार आहे ना, आहे ना तागुली? टायगरची घालमेल बघितली ना, असं करतोय. त्याला गाडीत मला पण सोबत सगळीकडे कुठे असेल तर मला सोबत घेऊन चला, गाडीत पण मला एकटं ठेवू नका, असं त्याचं आहे. आणि हे बघा असं असतं नाटकं, बसायला मागत नाही अजिबात खाली. आता हा ओरडणार तेव्हा बसणार. ओरड रे याला.
जा आता रे, जा. याला ना चटका दे. बस लवकर खाली.
नाटकं करतोय बसायची, बसत नाही पण. नाही बसला, नाही बसत.
नाही. दे लवकर, काठी दे, काठी दे. बस.
हा बसला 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 बसला. पेनच्या पुढे आलोय आणि बघा इथं पाऊस चांगलाच लागलाय, जोराचा पाऊस चालू आहे आता. येतोय जातोय येतोय जातोय. पाऊस लागला की टायगरला लगेच आतमध्ये घेते मी, मग टायगरचा आतमध्ये येऊन बसतोय मस्तपैकी, आहे ना. आता व्यवस्थित आहे. आता त्याच्या पण जीवात जीव आलाय, चला फायनली मुंबईला जायचंय. तसा कंटाळला नव्हता तो, पण शेवटी घर ते घर ना, आपलं आपलं घर ते आपलं घर असतं ना, असं आहे. आता हा ब्रिज वरती आहे आम्ही. काळू या, काळू या, काय झालं? येऊ बाहेर, येऊ येऊ मी. चलो इकडून चाल, एवढा आता चढवायचं नाही, लय पाय दुखलेत. चल चल.
एक एक घ्या.
हा बाबा एवढंच होतं. Thank you बाबा.
टायगर, तुला टिक्का कोणी लावला? रक्षाबंधन केलं तू?
अशा रीतीने आम्ही घरी आलेलो आहोत आणि आमचा कोकणची सफर सगळी झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि शेवटचा कोकणाचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या नवीन आणखी एका व्हिडिओमध्ये. Bye bye.